नमस्कार मंडळी, मी स्मिता, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज कुठे आलेले आहोत बघा बरं, कुठलं घर दिसतोय ओळखू शकता का? नाही. तर मी आलेली आहे आज मोठ्या ताईकडे.
आणि हे सगळा आयटम हे समोर बसलेल्या व्यक्तीने संपवलेला आहे.
हा, ही पोरं आहेत दोन ना, ती वेडी आहे. त्यांनी अशी ताटे ठेवलेली आहेत माझ्यासमोर आणि सांगतात मी संपवलेलं. एवढी माणसं जेवली आणि माझ्यावर लोटतायत. बघा भाजी आहे बघा, मी हरभऱ्याची भाजी खाते की नाही?
काय नाही, चिंबोरे बिंबोरे खाल्ले, स्वतःची नांगडी.
नाही नाही नाही. ओवी काय खाते आज? मावशीने मॅगी, प्लेन मॅगी केलेली आहे ना, ओवीच्या आवडीची मॅगी. ओवी कशी लागते? माऊ कशी लागते? यम्मी.
काय आलं?
अजून थोडा वेळ आहे.
काय आलं?
आपले जातच नाही. मग शूटिंग बघ मी केले त्याच्यात, तो असं वरती जाऊ ना.
त्यांचे मोठे असतील मग.
हा करणार शो. बघ कसला वाजवलाय. तुला येते का? नाही येत पण झालं आता. चला, किती वाजले? चंद्र छोटासा दिसतोय. हा हो, छोटीशी कोर आहे. भाऊ आलेले आहेत. हे आमचे मोठे भाऊ. आत्ता कसे दिसले? ऑफिसवरनं आलेले आहेत आत्ता. हा, हे मावला करते ती शुश, ती लपलेली. कोण आलं म्हणा? मामा आले ना? बघ ओवीला न्यायला पप्पा आले ते बघ, ते बघ पप्पा ऑफिसवरनच आलेले दिसत आहेत. अहो चावी तुमच्या नेलीत ना?
हे पाप्या घेते.
नक्की?
तुला पैसा घ्या, चॉकलेट चॉकलेट घ्या बेटा.
आया हो, उडी मार, उडी मार. Thank you बोलीस?
फुलपाखरू फुलपाखरू सांगते.
चला.
अरे पैसे पण
ए ते राहिलं मेन, मग वाजवायचं राहिलं. बाबा पैसे घेते.
पैसे घे.
ए ते ठेवू नको बाबा. काय मेंदूवडा? हो, मेंदूवडा मला आवडतो. मला खूप मेंदूवडा आवडतो. तुला आवडतोय?
काय मी ढोकळा खाईन.
मला मेंदूवडा आवडतो.
हा असं धर.
ही चटणी आहे आणि त्याच्यामध्ये काय हा.
सांबार असेल एक मिनिट. हा असं धर.
ए हर्षू दादा, ही चटणी धर. ह्या इडली बरोबर सांबार आलेला आहे बघा. आमच्याकडे ही 10 रुपयाला एक इडली मिळते. अन्नपूर्णा ना रे, का नादब्रह्म, सॉरी अन्नपूर्णा नाही, नादब्रह्म म्हणून एक छानपैकी असं दुकान आहे. तिथे इडली एकदम सॉफ्ट आणि सुंदर अशी मिळते. एक 10 रुपयाला इडली आहे, पण त्याची चव पण अप्रतिम आहे आणि असे सुंदर असे आहोंनी आमच्या आता न्यायला आलेले आहेत मला ना, म्हणून त्यांनी इडली नाश्त्याला घेऊन आलेले आहेत इथे. नाही कोण काही नाही, आम्ही निघालो आता. चला बाय.
पर्स बोलावते पडलं ते कोई पिशवी घेतली.
नाही, माझा मोबाईल आहे त्याच्यात. हो का? येत नाही. चला भाऊ येते.
या पिशव्या या पिशवी तुमची पिशवी आहे ना?
या ए ताई, या हो शनिवारी. ए ताई, शनिवारी या सकाळी जेवायला.
माझी आहे.
दोघींच आहे आमचं.
नाही, गिफ्ट घेऊन येते मला आणा हो. ताई विना नको, मला घेऊन ये.
रिटर्न गिफ्ट पण मावशीकडून.
काय गिफ्ट पाहिजे? ए, ओ मामा, यांना गिफ्ट घेऊन या हा.
रिटर्न गिफ्ट पण मावशीकडून.
चालेल. लग्न कोणाचीच आहे?
मावशीकडं.
तुमचं पण आहे?
तुमचं पण आहे.
चला हो, येते ताई, चल ताई.
ऐ, पत्ता का?
टाका वाजला. चल. बाय. चल.
मामा, बाय बाय करा इकडे. Bye bye.
चल. आता येऊ परत अशीच एकदम मधनच फेरी. चला, अशा प्रकारे आमच्या ताईकडनं आता आम्ही निघालेलो आहे. मोठ्या बहिणीकडे आज आलो होतो. तुम्ही छोटंसंच असं व्हिडिओ होणार आहे आपला आज, बघितलेलाच आहे, छोटासाच झालेला आहे, काही जास्त मोठा नाही झालेला. पण आत्ता आम्ही निघालोत आमच्या घरी जायला दाताराळीमध्ये. माझी बहीण कुंभाराळीमध्येच राहते. आम्ही खूप सगळ्याजणच जवळ राहतो, म्हणजे माझा भाऊ, माझं माहेरच पेण आहे, त्यामुळे सगळेच आमचे सगळे जवळ आहेत. आम्हीच दिलेले आहोत बाहेर, पण आम्ही राहतो आमच्या पेणमध्येच. त्यामुळे ताई मोठी, छोटी ताई आणि मी तर जवळजवळ राहते एकाच फ्लॅट बिल्डिंगमध्ये, फ्लॅट फक्त वेगवेगळे आहेत. आणि ही मोठी ताई जी आहे ती कुंभाराळीमध्ये राहते, अगदी आमच्यापासून 5 मिनिटाच्या अंतरावर. आता आमचे हे ऑफिसवरनं आलेले आहेत, न्यायला आलेले आहेत, तर आम्ही आता तिकडे निघालो आहोत. चला, धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नक्की बघत राहा.